यशवंतराव चव्हाण महाविद्यालय इस्लामपूर आणि शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर यांच्या संयुक्त विद्यमानं राष्ट्रीय सेवा योजनेचं पाणी व्यवस्थापन विशेष श्रमसंस्कार शिबीर ऐतवडे बुद्रुक, तालुका वाळवा येथे बारा ते अठरा जानेवारी दरम्यान आयोजित करण्यात आलं होतं. त्यामध्ये विद्यार्थी आणि विद्यार्थिनी, ऐतवडे बुद्रुक गावातील ग्रामस्थ आदी सहभागी झाले. गाववाड्यावर साठ फूट लांब आणि नऊ फूट उंचीचा दगड मातीचा बंधारा असे दहा बंधारे बांधण्यात आले. तर गावाला इरिगेशन पाण्याची सोय नसल्यानं या गावाला वारंवार दुष्काळाचा सामना करावा लागतो. जानेवारीपासूनच विहिरी कोरड्या पडल्यानं विहिरीचं पाणी पातळीत घट झाली आहे. त्यामुळं शेतीलाच काय तर प्यायला सुद्धा पाणी कमी पडतं. मात्र विद्यार्थ्यांनी बांधलेल्या या दहा बंधाऱ्यांमुळं येणाऱ्या पावसाळ्यात चांगल्या प्रकारे पाणीसाठा होऊन गावाला पिण्याचं पाणी त्याचबरोबर शेतीलाही मुबलक पाणी मिळणार आहे. विद्यार्थ्यांच्या या उपक्रमाला यश प्राप्त होणार आहे. या सात दिवसामध्ये श्रमदान, ग्रामस्वच्छता, लेक लाडकी, व्यक्तिमत्व विकास, युवा माहिती, अंधश्रद्धा निर्मूलन, जलसाक्षरता, पर्यावरण संवर्धन, गावात वृक्षारोपण आणि संवर्धन, त्याचबरोबर आरोग्य तपासणी शिबिर, स्त्रीभ्रूण हत्या जागृती, महिला मेळावा आणि शाश्वत बंधारे ग्राम सर्वेक्षण यासारखे कार्यक्रम राबवण्यात आले. त्यासाठी प्राध्यापक डॉक्टर गोरखनाथ किर्दत प्रकल्प अधिकारी, प्राध्यापक अमोल चांदेकर, डॉक्टर अशोक जाधव, प्राध्यापक अभय पाटील, त्याचबरोबर ऐतवडे बुद्रुकचे सरपंच प्रतिभा वर्धमान, उपसरपंच सौरभ कलगोडा पाटील यांचं मोलाचं असं मार्गदर्शन मिळालं.
शिवाजी विद्यापीठ अंतर्गत ऐतवडे बुद्रुक या ठिकाणी आम्ही यशवंतराव वाळवा एज्युकेशन सोसायटीचे यशवंतराव चव्हाण महाविद्यालय या यांच्यातर्फे यश एन एस एस कॅम्प आयोजित केला आहे. तो दोन हजार बारा ते अठरा या कालावधीत आम्ही पाच वर्षे सलग केलेला आहे. यामध्ये आम्ही तलाव तलावाची उंची वाढवणे, रुंदी वाढवणे, तसेच ओढ्यातील ओघळीतील घाण ओढून काढणे, त्या ठिकाणी शेतकऱ्यांना प पुरेपूर पाणी पुरवठा करून त्यांच्या शेतीला योग्य ती पाण्याची सोय उपलब्ध आम्ही करून दिलेली आहे. नंतर त्याच ठिकाणी गावातील मंदिराकडची प मंदिराकडची जी स्वच्छता होती ती, तरी गावातील स्मशानभूमी.
पाणी अडवा आणि पाणी जिरवा हा संदेश घेऊन ऐतवडे बुद्रुकमध्ये आलेल्या यशवंतराव चव्हाण महाविद्यालय इस्लामपूरच्या विद्यार्थ्यांचं आणि या विद्यार्थ्यांनी केलेल्या कार कामाचं खरोखर कौतुक करायला पाहिजे. अशा पद्धतीनं काम त्यांनी केले. गेली पाच वर्षे झालं हे विद्यार्थी गावातील सर्व ग्रामस्थांना पाणी अडवा आणि पाणी जिरवाचा संदेश देऊन लोकांना जागरूकता निर्माण करतायत आणि त्याच माध्यमातून त्यांनी गावकऱ्यांच्या साहाय्यानं ऐतवडे बुद्रुक ग्रामपंचायतीच्या माध्यमातून आणि त्याचबरोबर गावातील वेगवेगळ्या तरुणांच्या माध्यमातून गेली पाच वर्षामध्ये दहा बंधारे बांधून एक अतिशय मोठं काम या यशवंतराव चव्हाण महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी केलेलं आहे.
च्या परिसरातील स्वच्छता असेल, त्या त्याचबरोबर आमच्या गावातली जे देवालय आहेत त्याच्या परिसरातली स्वच्छता असेल आणि त्याच्यानंतर नंतर जे आमची स्मशान भूमी आहे, स्मशान शेड आहे, तिथली पण स्वच्छता त्या लोकांनी चांगल्या प्रकारे केलेली आहे. त्याचबरोबर त्यांनी वृक्ष लागवड केलेली आहे रस्त्याच्या कडेने बऱ्याचपैकी. आणि सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे ह्या विभागाला अत्यल्प पाऊस आणि इरिगेटेड एरिया नसल्यामुळं जो शेतकऱ्यांना ज्वलंत प्रश्न आहे तो म्हणजे पान भूजल पातळी ती नावानाव खाल खाल खाली खाली होत गेलेली आहे. परंतु ह्या विद्यार्थ्यांनी स्वतः श्रमदान करून आमच्या इथं छोटे एक सात बंधारे आणि मोठे ज्या ज्या बंधाऱ्यामध्ये कमीत कमी दोन तीन तळ्या एवढं पाणी साठल असे मोठे तीन बंधारे ह्या लोकांनी बांधलेले आहेत श्रमदानातून. त्याचबरोबर त्या पाणी त्यामुळं मागच्या दोन वर्षात बऱ्यापैकी त्या साठल्यामुळं पाण्याची पातळी थोडीफार उंचावलेली आहे. त्याचबरोबर गावाच्या पश्चिमेला एक तळं आहे, ते पण एकदम मुजत आलेलं, ते तळं पहिल्या वर्षी एकदम मोठं करून त्यामध्ये पण पाणी भरपूर असं साठलेलं आहे. आणि गेल्या वर्षी जरा पाऊस काळ कमीच होता, पण मागच्या तीन वर्षामध्ये हे सगळे बंधारे फुल असे भरल्यामुळे अतिशय चांगल्या प्रकारे शेतकऱ्यांना त्याचा फायदा झालेला आहे.
नंतर इथल्या शेतकऱ्याला पाण्यापासून हा शेतकरी वंचित राहतो. सुदैवानं या गावाचं जे क्षेत्र आहे ते जवळपास साडेचार हजार एकर क्षेत्र असलेलं हे गाव आहे आणि वाळवा तालुक्या आणि शिराळा तालुक्याच्या बॉर्डरवरती असलेलं हे तसं दुष्काळ सदृश्य गाव असल्यामुळं या ठिकाणी पा पाणी संवर्धन आणि जलसंवर्धनाचं काम होणं अत्यंत गरजेचं होतं आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही जलसंवर्धनाचं काम हाती घेतलं. ह्या एन एस एसच्या राष्ट्रीय सेवा योजनेच्या स्वयंसेवकांच्या माध्यमातून युवकांची जी शक्ती आहे ती खऱ्या अर्थानं योग्य अशा कामाला लागली पाहिजे आणि म्हणून आम्ही या गावामध्ये जवळपास छोटे मोठे असे दहा एक बंधारे फक्त मुलांच्या माध्यमातून बांधलेले आहेत आणि त्या बंधाऱ्यांच्यामुळं या परिसरातील या भागातील शेतकऱ्यांना पाणी साठा पाण्याचं जे पाणी पातळी असेल, भूजल पातळी ही उंचावलेली आहे आणि बऱ्याच शेतकऱ्यांना त्या बंधाऱ्यांचा आपल्या शेतीच्या पाण्यासाठी, पिण्याच्या पाण्यासाठी आणि जनावरांच्या पाण्यासाठीचा मोठा प्रश्न हातभारा तो प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही एक छोटासा प्रयत्न या गावामध्ये केलेला आहे. शासनानं चालू केलेल्या जलयुक्त शिवार मोहिमेमध्ये आमचा एक छोटासा सहभाग या माध्यमातून आम्ही नोंदवलेला आहे आणि या कार्याची दखल शिवाजी विद्यापीठामध्ये घेतली जाईल असा मला विश्वास वाटतो. आणि या कार्यामध्ये आमचे सहकारी प्राध्यापक डॉक्टर अशोक जाधव सर असतील, आमचे प्राचार्य डॉ डॉक्टर एम जाधव सर असतील आणि माझे सर्व इतर सह सहकारी या गावचे माजी सरपंच संग्राम गायकवाड असतील किंवा या गावचे प्रतिभाताई वर्धमान बुद्रुक विद्यमान सरपंच आहेत, त्याचबरोबर त्यांचे सर्व पदाधिकारी असतील किंवा ग्रामपंचायतचे सदस्य असतील, या ठिकाणी या भागामध्ये कार्यरत असलेले डॉक्टर धनंजय माने, ज्यांच्या मिसेस या भागाच्या पंचायत समितीच्या सदस्य आहेत, त्यांचंही मोलाचं सहकार्य आणि सर्व शेतकऱ्यांचा आणि गावकऱ्यांच्या सहकार्याशिवाय आम्ही हे काम करू शकत नव्हतो.
तर तहसीलदार रवींद्र सबनीस आणि अरुणादेवी पाटील, माजी नगराध्यक्ष नगरपरिषद इस्लामपूर, प्राध्यापक सदाशिव मोठे, समन्वयक राष्ट्रीय सेवा योजना सांगली जिल्हा यांनीही या श्रमदान शिबिराला भेटी दिल्या. जनमत मराठीसाठी प्रतिनिधी दिलीप मोहिते, सांगली.